हॉटेल न्यू माधव आता नवीन रूपात आपल्या सेवेत. आमच्या येथे व्हेज व नॉनव्हेजच्या स्पेशल डिशेस मिळतील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. तालुक्यात प्रथमच लहान मुलांसाठी बोटिंग क्लब व खेळण्याची सोय. पार्टी व समारंभांसाठी सुसज्ज लॉन, पार्किंगची स्वतंत्र सोय. तर एकदा नक्की भेट द्या आपल्या हॉटेल न्यू माधवला. आमचा पत्ता Karad Vita road, M I D C Kadegaon.
नमस्कार, मी चेतन सावंत, Special गोष्टमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्याला कुस्तीची ऐतिहासिक अशी परंपरा आहे. ह्या राज्याने अनेक मोठमोठाले मल्ल ह्या देशाला दिलेत. पूर्वीच्या काळी म्हणजे विसाव्या शतकामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी कुस्ती हा जो खेळ होता या खेळाला राजाश्रय दिला. आणि आत्ता ज्या विषयावरती आपण संवाद साधणार आहोत म्हणजे आज संदीप रासकर, निलेश वायदंडे ह्यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा विषय किंवा ह्यांचा आक्षेप हा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेवरती आहे. तर त्यांचा मूळ मुद्दा असा आहे की मागच्या तीन वर्षापासून महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा झाली नाही, त्यासोबतच जी लीगची स्पर्धा आहे ती देखील झाली नाही. तर नेमका त्यांचा कुस्तीगीर परिषदेवरती आक्षेप काय आहे आणि पैलवानांची नेमकी खंत काय आहे किंवा वेदना काय आहेत, तर आज त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नेमकं काय तुमचा आक्षेप काय आहे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेवर?
खऱ्या अर्थानं कोरोनाच्या काळामुळं तीन वर्ष महाराष्ट्र केसरी स्पर्धा झालेली नाही. मागल्या वर्षी महाराष्ट्र केसरीची जिल्हा चाचणी घेतली, सर्व महाराष्ट्राने घेतली आणि महाराष्ट्र केसरी ही तीन ते चार दिवसाची स्पर्धा असते. विनाप्रेक्षक आपण घेऊ शकत होता बालेवाडीला. आत्तासुद्धा तुम्ही जाहीर केलं, सर्व जिल्ह्यातून महाराष्ट्र केसरीची चाचणी झाली, प्रत्येक जिल्ह्याची निवड झाली आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धा अजून तारीख डिक्लेअर नाही. या कोरोनाच्या काळात परिस्थिती नसताना गोरगरीब कुटुंबातील लोकांनी पोटाला चिमटा घेऊन मु मुलं पैलवान केली. आत मागल्या तीन वर्षापूर्वीची आणि आत्ताच्या परिस्थिती बघितली तर फार मोठी तफावत पैलवानीची झालेली आहे. अध्यक्ष वाढवण्यासाठी पवारसाहेबांचं फार मोठं सहकार्य आहे, पण खालच्या लेवलची जी लोकं आहेत, पदाधिकारी आहेत, ती याच्यावर दुर्लक्ष करतात. याच्यात का बाबा कुस्ती लीग का बंद पडली व महाराष्ट्र केसरी स्पर्धा का होत नाही?
म्हणजे कुस्तीगीर परिषदेच्या पदाधिकाऱ्यांवरती तुमचा आरोप आहे,
रो हो, जे असणारे पदाधिकाऱ्यांचं काम आहे की महाराष्ट्र केसरी स्पर्धा लवकर चालू व्हावी.
ते का का करत नाहीये, तुम्हाला काय वाटतं?
काय त्यांनी सुद्धा बोलत नाहीत की का करत नाहीत. बघा, लीग का बंद पडली हे सुद्धा सांगत नाहीत. लीग चालू करायला पाहिजे, पण लीग चालू केल्यानं तुमचं काय नुकसान होतंय? पैलवानाला, गोरगरीब पैलवानाला पैसे मिळतात, पण देणार आहे कोण? जी टॉकीज किंवा चॅनेलवाले देणार आहेत, तुम्ही देणार आहे का? तुमचं काय, तुम्हाला त्याचा त्रास काय होतोय? महाराष्ट्रात घराघरापर्यंत पैलवानकी पोचते ना या लीगमुळं, ही सुद्धा चालू केली पाहिजे. आणि यात खालच्या पदाधिकाऱ्यावर पवारसाहेबांनी मिटिंग घेऊन का घेतली नाही हे विचारपूस केली पाहिजे, ही माझी अपेक्षा.
तर हे होते कुस्ती मल्लविद्या महासंघाचे राज्य प्रवक्ते अ, संदीप बापू रासकर. त्यासोबतच अ, कडेगावमध्ये गरीब कुटुंबातील अ, जे पैलवान आहेत तर त्यांचा सराव करून घेणं असेल, अ, त्यांना एक चांगला पैलवान तयार करणं असेल, अ, अशी भूमिका पार पाडणारे अ, वस्ताद निलेश वायदंडे हे देखील आहेत. हि- अ, ह्यांना ह्यामध्ये काय तुमची काय भूमिका आहे ह्या सगळ्या विषयाला घेऊन?
महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेने लवकरात लवकर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घ्यावी, नाहीतर तिसरी लाट किंवा तिसरी जिल्हा चाचणी ह्यांना पुन्हा नंतर घ्यावी लागेल. आणि जो तो आपला स्वार्थ साधत असतोय, पण ह्यातून काय होतंय, गोरगरीब पैलवानांचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. अनेक पैलवान महाराष्ट्र केसरीची वाट पाहत असतात, वर्षभर कुस्ती मेहनत करत असतात, आपल्या घामाचा चिखल करत असतात, फक्त ह्याच हेतूने की महाराष्ट्र केसरी आपली कधी येईल की त्यात आपल्याला खेळता येईल किंवा <clears throat> जे आपलं कलाकौशल्य आपल्याला जगासमोर धावता येईल, ह्या हेतूने जो पैलवान जो वर्षभर कष्ट करत असतोय त्या कष्टाला वर्षातनं त्याला एकदा फळ भेटावं ह्यासाठी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घ्यावी. मला सर्व प महाराष्ट्र केसरी कुस्तीगीर परिषदेला आव्हान करावंसं वाटतंय की त्यांनी सर्व महाराष्ट्रातील गोरगरीब पैलवानाचा विचार करून महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा हे लवकरात लवकर घ्यावी अशी अपेक्षा करतो.